आजची आपली रेसिपी आहे शेपूची भाजी, म्हणजे सोहाभाजी. याला शेपू म्हणतात, याला सोहाभाजी म्हणतात. अगर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी समजा तुम्हाला आवडत नसेल तर कोण्या पद्धतीची करायची आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही एक पाव शेपूची भाजी आहे ही. आणि आता मी कढईमध्ये तेल टाकत आहे. कमसे कम 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. आणि हा लसूण आहे, सगळ्या कळ्या मी ठेचूनच घेतलेला आहे, हा यामध्ये टाकायचा आहे. थोडं जिरं टाकायचं, थोडी राई टाकायची. हे कांदे आहे, 2 कांदे कापून घेतलेले आहे आणि 7 ते 8 मिरच्या कापून घेतलेल्या आहे, हे यामध्ये टाकायचं आहे. आता हे कांदे छान होऊ द्यायचे तेलामध्ये. हा एक टमाटर आहे, हा कापून घेतलेला आहे, हा यामध्ये टाकायचा आहे आणि थोडा सांबार टाकायचा. याला थोडं 2 मिनटं होऊ द्यायचं आहे. यामध्ये मी लसण टाकलेला आहे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकायची काही गरज नाही या भाजीमध्ये. आता ही मी इथे 2 चम्मच लाल मिरची पावडर घेतला आहे, 1 चम्मच हळदी पावडर आहे, 1 चम्मच जिरा पावडर आहे, 1 चम्मच धनी पावडर आहे, स्वादानुसार मीठ आहे आणि कस्तुरी मेथी आहे. हे सर्व मसाले यामध्ये टाकायचे आहे. आता हे आपले मसाले झालेले आहे, छान कलर पण आलेला आहे बघा. आता यामध्ये ही भाजी टाकायची आहे शेपूची.
याला छान मिळवून घ्यायची आहे, परत परत करून घ्यायची. आणि याला छान आता शिजू द्यायची आहे 10 ते 15 मिनटं. हे बघा, आता ही भाजी अशी चिंबलेली आहे, परिपूर्ण शिजलेली नाही आहे. त्या शिजासाठी आपल्याला थोडं पाणी टाकावं लागेल. आता मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता ही भाजी थोडी शिजू द्यायची आहे अजून. हे बघा, आता ही भाजी शिजलेली आहे आणि एवढं त्याला रस्सा आहे. या रस्स्यामध्ये आता मी एवढं बेसन टाकणार आहे. आता हे छान शिजू द्यायचं आपल्याला अजून. थोडंसं त्याला पाणी असतानाच हे बेसन टाकायचं आणि त्यामध्ये हे छान शिजू द्यायचं आहे. आता ही आपली भाजी झालेली आहे. हा मॅगी मॅजिक मसाला आहे, हा थोडा टाकायचा आहे. याने म्हणजे टेस्ट खूप छान वाटते भाजीला. आणि मिळवून घ्यायचा आहे याला. नवीन पद्धतीची तुम्हाला शेपूच्या भाजीची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि कमेंट करा.